75वा वाढदिवस हा साहजिकच कुणी व्यक्ती असो, तिच्या तिच्या कुटुंबात, त्यांच्या सहकाऱ्यांचा तो दिवस महत्त्वाचा असतो. आणि त्या दृष्टीनं प्रधानमंत्री 75 वर्षामध्ये पदार्पण करतात, त्याच्याबद्दलचं अभिनंदन, समाधान हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करतात. हे करण्याच्या थोडंसं मी त्यांना पत्र लिहिलं, ट्वीट केलं, त्यांचं अभिनंदन केलं. राजकारणामध्ये असे काही मतभेद ठेवायचे नसतात. आम्ही सगळेजण, आम्ही म्हणजे महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात वाढलेले लोक आणि त्यामुळं साहजिकच अशा प्रसंगी कुठलेही राजकारण न आणता एक सभ्य आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीनं अनेकांनी देशातल्या किंवा देशाबाहेरच्या नेतृत्वाने प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं आणि ते रास्त आहे. पण अवतार पुरुष आणखी काय काय या गोष्टी मला काही फारशा समजत नाही आणि मी अशाच्या मागे नसतो, त्यामुळे मी काही त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. माझा 75वा वाढदिवस ज्या होता त्या 75व्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते, त्यांनी भाषणही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच अपेक्षा.
पण 75 वर्षानंतर संविधानिक पदावरून थांबावं असा एक सूर RSS मधनं उमटताना दिसतोय.
आता मी थांबलो नाही तर मला बोलायचा नैतिक अधिकार नाही. माझा 85 झाले, 10 वर्ष.
पंतप्रधान मोदींचा वाढदिवस साजरा झाला, पण कालचे पेपर जर आपण पाहिले तर शिंदेचे सगळे जाहिरात पहिल्या पानावर वृत्तपत्रात दिसले. भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिंदेचा आहे असं म्हणता येईल आपल्याला?
माहीत नाही, पण वर्तमानपत्राच्या काही समस्या असतात, त्यामुळे सबंध पान जाहिरात मिळाली तर त्याच्याबद्दलचा आनंद असतो. जे स्वतः पेपर चालवतो हे कधी पाहिलं नव्हतं, पण शिंदे साहेबांनी त्यांच्याबद्दलची आत्मीयता दाखवली.
भाजपमध्ये मोदी युग सुरू होण्यापूर्वी, भारतीय जनता पक्षामध्ये मोदींचं युग सुरू होण्यापूर्वी त्यावेळचे जे सगळे ज्येष्ठ होते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, त्यांना 75 वर्ष झालं तर थांबायला सांगितलं, तर मोदींनी आता थांबायला पाहिजे काय?
असं आहे, तुम्ही म्हणता ते मी वाचलं होतं, त्याच्यावर आता काही लोकांनी खुलासा केला आणि तो खुलासा असा आहे की आम्ही असं बोललोच नव्हतो, आम्ही अशी चर्चाच केली. ठीक आहे, कशाला आपण त्याच्याबद्दल ते नाही म्हणतात. आपण वाचलं होतं, तुम्ही छापलं होतं, ते आम्ही वाचलं, ते म्हणतात नाही, ठीक आहे, आनंद.
एकीकडे सरकार विकास कामासाठी निधी नसल्याचं सांगते आणि दुसरीकडे जाहिरातीवर कोट्यावधी रुपये खर्च करते.
पण त्या जाहिराती बघितल्या तर बहुतेक खाजगी दिसते, त्याच्यात सरकारी जाहिरात फक्त एखाद दुसरी दिसली.
आणि गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहिरात होती देवाभाऊ सगळ्या पेपरला, त्याच्यावर कुठलाही उल्लेख नव्हता. कोणाचीही सरकारी जाहिरात होती की खाजगी होती कळत नव्हतं.
देवाभाऊ बघितलं मी ते छत्रपतींचं दर्शन घेताना असं आहे की त्याच्यामध्ये शिवाजी महाराज यांच्याबद्दलच्या आपल्या अंतःकरणाच्या भावना, आदर हा आपण सगळेच व्यक्त करतो.
एकीकडे राज
देवाभाऊ म्हणून जे काही दिलं प्रसिद्धीमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी छत्रपतींच्याबद्दलची आपल्या मनातली भावना ही व्यक्त केली. मी वेगळा विचार करतो. छत्रपतींचे आशीर्वाद त्यांना हवे, तो मागण्याचा अधिकार आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, शेतीचं नुकसान झालं, शेतकरी संकटात आहे, अनेक ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, सोयाबीन किंवा काही पिकं ही उद्ध्वस्त झाली. अशा वेळेला शिवछत्रपतींनी त्यांच्याकडे राज्य होतं तेव्हा काय केलं? त्या काळात दुष्काळ पडला आणि दुष्काळाच्या नंतर पाऊस आला, पण शेती करायला शेतकऱ्यांच्याकडे साधनं नव्हती. नांगरट करायची होती, त्या नांगराला फाळ नव्हता. शिवाजी महाराजांनी आपल्या जे काय असेल संपत्ती त्यातनं सोनं बाहेर काढलं, सोन्याचा फाळ केला आणि संदेश हा दिला की शेतकऱ्याची जमीन नांगरटीशिवाय राहता कामा नये. त्या नांगरटीला फार असेल तर सोन्याचा सुद्धा फार आम्ही या ठिकाणी बसू. तात्पर्य हे आहे की या सगळ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन शिवाजी महाराजांचा काय होता हा त्यातनं स्पष्ट होत आहे. पण दुसऱ्या बाजूने आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी आणि शेतीचं नुकसान, पिकाचं नुकसान हे दिसतंय. बघूया तर पंचनामे कधी करतायत, प्रत्यक्ष मदत कधी पोहोचते, या सगळ्याकडे आशेने शेतकरी पाहतोय आणि त्यामुळे देवाभाऊनी या सगळ्याकडे अधिक लक्ष द्यावं.
महापालिकांच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत. आपल्या राष्ट्रवादीची भूमिका काय राहणार आहे त्यांच्यासोबत राहणार?
असं की त्यांचं स्टेटमेंट मी वाचलं, आमची काही चर्चा नाही, कारण मी मुंबईत नाही आहे, सतत बाहेर आहे. तर एक दोन दिवसांनी जाईन तर आम्ही बसून याचा निर्णय घेऊ. पण तो निर्णय सगळीकडे सारखा असेल असं नाही, कारण नगरपालिका, महानगरपालिका प्रत्येकाचं बलस्थान कुठं आहे हे बघून त्या संबंधीचे ते निकाल घेतात.
पण महाविकास
तसं आम्ही लोकसभेला किंवा विधानसभेला एकत्र गेलो तसं इथं सगळीकडे जाऊ, काही ठिकाणी जाऊ शकतो, पण सगळीकडे जाऊ असं आज सांगता येत नाही.
महाविकास आघाडीवरती याचा काही परिणाम दिसतोय या दोघांच्या एकत्र येण्याचा?
नाही, माहिती आहे, असं आहे, समजा ते एकत्र आले आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये शक्ती वाढली तर आम्हाला आनंद आहे.
सर, काल याच पार्श्वभूमीवर काल ठाकरे गटाचा एक मेळावा देखील तिथं मुंबईमध्ये झाला. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी असं वक्तव्य केलं की सत्ताधाऱ्यांना राष्ट्रवादीला किंवा काँग्रेसला लक्ष करायचं नाही, तर ठाकरे ब्रँड हा मोडून काढायचा आहे, यासाठी मला टार्गेट केलं जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही महानगरपालिका निवडणूक म्हणजे आपल्यासाठी ॲसिड टेस्ट आहे असं ते म्हणतायत.
साहजिकच आहे, कारण आज मुंबई किंवा ठाणे या भागामध्ये त्यांचं शक्तिस्थान आहे. त्यांच्याकडे अनेक वर्ष महानगरपालिकेची सत्ता होती आणि त्यामुळे त्यांनी तशी अपेक्षा ठेवली तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
एकीकडे राज्यावर कर्जाचा बोजा वाढतोय, पण दुसरीकडे मंत्र्यांना गाड्या घेण्यामध्ये अधिकची रक्कम वाढवलेली आहे, त्याकडे कसं बघता? आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या खर्चावर कुठल्या प्रकारची मर्यादा नाहीये, कुठेतरी अंथरूण बघून पाय पसरायला पाहिजे असं वाटत नाही?
असं किती गाड्या घेणार? 8, 10, 12 आणि त्याच्यात जी काही लिमिट दिली ती लिमिट फार काहीतरी आहे असं नाही आणि त्यामुळे त्याच्या खोलात जावं असं वाटत नाही.
साहेब, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये हैदराबाद गॅजेटची जी काही अंमलबजावणी करण्याच्या हालचाली सुरू आहेत त्याला छगन भुजबळ सातत्यानं विरोध करतायत. आज समता परिषदेचा एक मेळावा देखील ते नागपूरमध्ये घेत आहेत. कुठेतरी विरोध म्हणजे ओबीसीना एकत्र करण्याचा प्रयत्न छगन भुजबळांकडून होतोय आणि शक्ती प्रदर्शनाचा देखील प्रयत्न या निमित्तानं ते आज करताना दिसत आहेत.
नाही, जसं हैदराबादचं गॅजेट जे आहे ते एक दिशा दाखवतं. मला स्वतःला हैदराबादचं गॅजेट त्याच्यातला दृष्टिकोन हा यापूर्वी माहीत नव्हता. त्याची कॉपी मला हल्ली मिळाली. त्याच्यामध्ये त्याचा आधार महाराष्ट्र सरकारने घेतला. मला याच्यामध्ये दोन गोष्टी विचार करायला लावतोय. हा प्रश्न सुटावा, सामंजस्य राहावं, आपल्याची एकीची वीण हे उचलून देऊ नये, ही भावना सगळ्यांचीच असणार, त्याच्यात काही वाद नाही. मग ते करायचं असेल तर कटुता कमी झाली पाहिजे आणि सुसंवाद साधला पाहिजे. म्हणजे भुजबळ असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी कमिटी त्याचे प्रमुख असतील, त्या सगळ्यांशी सुसंवाद साधून एक सामंजस्य महाराष्ट्रात कसं राहील त्याची काळजी घ्यायची गरज आहे. कारण या प्रश्नावर गावागावामध्ये कटुता आणि संघर्ष हा महाराष्ट्राच्या दृष्टीने घातक आहे. आता हे करायचं असेल तर एकत्र कसं यायचं आणि त्याची जबाबदारी साहजिकच सरकारने याच्यात काही निर्णय घेतले. राज्य सरकारने निर्णय घेतल्याच्या नंतर पुढची दिशा ठरवायला त्यांनी दोन कमिट्या केल्या. एक कमिटी विशेषतः मराठा समाजाच्या प्रतिनिधींची आणि दुसरी कमिटी ओबीसीचं प्रतिनिधित्व करतात त्यांची. एकाचे अध्यक्ष विखे आणि एकाचे काय त्यांचं
बावनकुळे.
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 बावनकुळे. आणि या दोघांच्या कमिट्या बघितल्या. एकाच्या कमिटीमध्ये एका दुसरी व्यक्ती सोडली सगळे सभासद एका जातीचे.
आणि बावनकुळेंची समिती बघितली, त्याच्यात सगळे सभासद ओबीसीचे आहेत. आपण ऐक्य करायचं म्हणतो आणि जातीवर कमिट्या करायला लागलो. हे ऐक्य कसं करायचं मला माहिती नाही. मुख्यमंत्र्यांचा याचा दृष्टिकोन काय आहे, कधी भेटतील तर आम्ही चर्चा करू. पण ज्यांनी सामाजिक ऐक्य प्रस्थापित करता येईल तोच रस्ता आपल्याला घ्यायचा, दुसरा रस्ता महाराष्ट्राला परवडणारा नाही.
सामाजिक ऐक्य अबाधित राहावं यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन तुम्ही करताय. याआधी तुम्ही देखील अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं की आवाहन केलेलं होतं सरकारला सुद्धा. मात्र देवेंद्र फडणवीस ते काही गांभीर्यानं घेताना दिसत नाहीत, कारण त्यांचं म्हणणं आहे शरद पवार जर एक्स म्हणत असतील तर ते वाय समजावं असं म्हणतात. म्हणजे गांभीर्यानं अजून देखील मग पाहत नाहीत म्हणायचं का तुम्हाला?
त्यांनी काही म्हणावं, आपल्याला राज्याच्या हिताच्यासाठी जे योग्य असतं त्या रस्त्याने जायला पाहिजे. आम्ही या प्रश्नावर कटुता कमी करण्याच्यासाठी तुम्ही काही विधानं केली, मुख्यमंत्री बोलले किंवा ते काय त्यांचं नाव हाके,
हाके, लक्ष्मण हाके.
ते काहीतरी बोलतात, आणखीन काही लोक बोलतात, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. लोकांना एकत्र कसं, कारण हा खरा प्रश्न आहे तो तुमच्याकडे नाही फार. आज महाराष्ट्रात ही कटुता वाढली ही प्रामुख्यानं मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात, जालना, बीड, परभणी, औरंगाबाद, उस्मानाबाद एवढ्या टापूवर जे काही आंदोलन मुंबईत झाली तिथं प्रामुख्यानं या भागातली कमी केली होती. आणि तिथं आज दुर्दैवानं असं चित्र आहे की मी मराठा आहे, माझं हॉटेल आहे आणि तुम्ही ओबीसी आहात, तर तुम्ही माझ्या हॉटेलमध्ये येत नाही. किंवा तुम्ही ओबीसी आहात, तुमचा एखादा व्यवसाय आहे, मी मराठा आहे, तर मी तुमच्याकडे येत नाही. असं चित्र महाराष्ट्रात कधी नव्हतं. आणि हे चित्र आपण काही झालं तरी राग, टीका, टिप्पणी याच्याकडे न बघता सामंजस्य तयार केलं पाहिजे. आज त्याची आवश्यकता महाराष्ट्राला आहे. आणि आम्हा लोकांचा तर आग्रह काय राजकीयदृष्ट्या काय होईल त्याची चिंता नाही, सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्र एकसंघ पाहिजे.
पण साहेब, मंडल आयोगातून आहे ते मराठ्यांना आरक्षण देणं शक्य होतं, मात्र त्यावेळी 1994ला ते आरक्षण दिलं गेलं नाही, अशा पद्धतीचा एक टीका होते.
आरक्षणाचा प्रश्न.
नेमकं त्यावेळेचं स्वरूप काय?
नाही, त्याला हा प्रश्नच नव्हता. 94 साली हा प्रश्नच नव्हता. आणि त्यावेळेला मंडल कमिशनचा रिपोर्ट आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये त्याचा फायदा विविध छोट्या जमातींना व्हावा त्या दृष्टीने निर्णय घेतले. ते निर्णय घेण्यामध्ये मी असेल किंवा आणखीन काही लोक होते. जी बैठक झाली मला आठवतं, त्याच्यात भुजबळ होते, त्याच्यात गोपीनाथ मुंडे होते, आणखीन काही लोक होते आणि सगळ्यांनी बसून निर्णय घेतले.
थोडक्यात राज्य सरकार आरक्षणाचा प्रश्न जाणीवपूर्वक व्यवस्थित हाताळत नाही असं म्हणायचं का?
मी आज आरोप करणार नाही, कारण मला हा प्रश्न कटुता चालून कशी एकवाक्यता करता येईल अशा पद्धतीनं हाताला लावायचं.
पण जे आता साहेब दाखले दिले जातात त्या दाखल्यावरून संशयाचं वातावरण निर्माण होते. काल जे दाखले वितरित केले त्याच्यावरून छगन भुजबळ यांनी आरोप केले की खाडाखोड करून किंवा पूर्वनियोजित अगोदर तयार केलेले दाखले वितरित केले गेले.
ते मी वाचलं, पण मी काही स्वतः पाहिलेलं नाही.
साहेब, शाहू महाराजांनी वेगवेगळ्या जातीच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेल बांधून दिली. आता परिस्थिती आहे की वेगवेगळ्या जातीचे नेते एकमेकाच्या जातीला.